आजच्या पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर राज्यातील भक्तांना देव भेटणार आहे. लॉकडाऊनमध्ये देवही कुलूप बंद होते, मात्र पाडव्यापासून राज्यभरातल्या मंदिरांची दारे खुली करण्यात आल्याने भाविकांसह सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. अटी शर्तींसह भक्तांना दर्शन घेता येणार आहे. गेल्या 8 महिन्यांपासून भाविक व मंदिर यांमध्ये कोरोना आजार हा रोडा बनला होता. त्यामुळे मंदिरात जाऊन आपल्या देवताचे दर्शन घेणे शक्य नव्हते. मात्र राज्य अनलॉक होत असताना केवळ मंदिरे बंद या राज्य सरकारच्या निर्णयाचा अनेक ठिकाणी विरोध झाला, आंदोलने झाली. मात्र योग्य वेळी मंदिरे खुली करण्यात येतील असे राज्य सरकारकडून सांगण्यात येत होते. शेवटी राज्य सरकारने पाडव्याचा मुहूर्त साधून राज्यातील सर्व मंदिरे व धार्मिक स्थळे अटी शर्ती लागू करून खुली केल्याने भाविकांमध्ये आनंद व्यक्त होत आहे. या निर्णयामुळे अनेक ठिकाणी भाविकांनी आनंदोत्सव साजरा केला.
नमस्कार. क्षेत्रपाल भैरवनाथाचं मंदिर आहे. गेले 7-8 मंदिर दिवसापासून, 7-8 महिन्यापासून हे भैरवनाथ मंदिर हे कोविड-19च्या रुग्णांच्या त्रास कोणाला होऊ नये यासाठी बंद केलं होतं आपण. आता सध्या ते शासनाच्या आदेशाप्रमाणे चालू केलं आहे आपण. गेले 7-8 महिन्यापासून भगवंताच्या दर्शनासाठी लोक फार आतुरलेले होते. आता जे जे भाविक दर्शनाला येऊन गेले त्यांनी सर्वांनी आनंद व्यक्त केला, भावना व्यक्त केला की देवा असा प्रकार पुढे होऊ देऊ नको. तर ह्या लॉकडाऊनच्या कालावधीतही भगत मंडळी, हे आमचे सर्व भगत परिवारांनी विधा होमाची पूजा असो, श्रावण महिन्यातले काय विधी असो, ते व्यवस्थितपणे लॉकडाऊनच्या पद्धतीने पार पाडले. यात्रा, नवरात्र, होमपूजा, देवीची काय यथासांग पूजा असेल, भैरवनाथाचे जे होम असेल ते यथाविधी सर्वांनी मिळून व्यवस्थित सुरक्षित अंतर ठेवून पार पाडले. कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही.
एक इतक्या दिवस व 4, 6, 7 महिने जे बंद केलेले होते ते काही ते परमेश्वरानेच ती बुद्धी दिलेली तू आपल्याला काय, त्यामुळं हे बंद ठेवण्यात आलं. पहिले मी काहीतरी 10-11 वर्षाचा असताना पहिले रोग, त्याच्या अगोदर पहिले रोग मानमोडी, गोळे असे दुखणे यायची. तर त्यामुळं ते लोक गावाबाहेर निघून काही दिवस ते मोडी धरायचे. तर एक प्रश्न असा आहे, मला आढळण्यात आलेला आहे का पंढरपूरच्या विठोबाला पुंडलिकाने प्रश्न केला होता. देवा म्हणे, तू एवढे गरीब लोक येतात, श्रीमंत येतात, तू यांना गरिबांना श्रीमंत का करत नाही? तर देवाने त्याला काही उत्तर नाही दिलं. थोडा देव थांबून आणि पुंडलिकाला म्हणे थोडा वेळ उभा राह म्हणे.
काय तो थोडा वेळ उभा राय म्हणलं, मग तो राहिला त्याच्या रूपामध्ये. देव खाली उतरले तर तो पुंडलिक त्या दरवाज्यातून लोक यायचे, त्यांच्याकडं पाहायचा. तर त्याला मागच्या जन्मीचं काही चालू जन्मीचं पाप दिसू लागलं. तर तो मनातली मनात म्हणे, बापरे बापरे म्हणे, हे असं आहे का म्हणे, देवा देवा म्हणे, तुमची जागा तुम्ही सांभाळा, मला काही उभं राहत नाही इथं, तर तुम्ही उभे राहा. म्हणे काय झालं? अहो म्हण, हे लोक जे येतात ना श्रीमंत, यांनी मागच्या जन्मी पुण्य केलेलं म्हणून ते श्रीमंत झाले, आणि हे जे गरीब येतात हे मागच्या जन्मी पाप केलेलं आहे भरपूर, तर हे देवळात येऊन द्यायच्या लायकीचे सुद्धा नाही आहे. म्हणून हे परमेश्वराने हे काही 6-7 महिने जे कुलपं लावायला लावले, तर याचं कारण हे म्हणे.
आज आम्ही हर्सुल एकदम आदिवासी ग्रामीण भागातून आम्ही आज काही भैरवनाथांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही इकडे आलो. काल शासनाने जो निर्णय घेतला की मंदिरं चालू करायची, मंदिरं चालू झाली. आज आम्हाला दर्शन घेऊन खूप आनंद वाटला. मी मनापासून शासनाचा आभार मानतो आणि भैरवनाथाचरणी प्रार्थना करतो की लवकरात लवकर आपल्या देशावर, राज्यावर, आपल्या जगावर जे कोरोनाचं संकट आलं आहे ते लवकरात लवकर दूर होऊ दे आणि सर्वांना शांती मिळू दे.
तीक्ष्णदंष्ट महाकाय कल्पांत धनुपम भैरवाय नमस्तुभ्यम अनुज्ञाम दातृमहर्षी. संसर्ग काळामुळं देवी देवतांचं दर्शन आणि जी आध्यात्मिक शक्ती आहे तिची अनुभूती येण्यासाठी प्रत्यक्षामध्ये दर्शन होणं आवश्यक होतं. महाराष्ट्र शासनानं जे मंदिरं उघडण्याचा निर्णय घेतला आणि आमच्या भाविकांसाठी दर्शनाची जी संधी उपलब्ध करून दिली त्याच्याबद्दल सर्वप्रथम आम्ही भाविकांतर्फे शासनाचे आभार मानतो. कालभैरवनाथ मंदिर सिन्नर हे अतिशय जागृत असं देवस्थान आहे. या देवस्थानाच्या दर्शनाने आमच्या मानसिक ज्या काही शांती असते ती आम्हाला मिळते. या निमित्तानं आम्हाला ती अनुभूती आज या दर्शनाने मिळाली. दर्शनाच्या पहिल्या दिवसाचा अनुभव हा अतिशय दिव्य आणि भव्य आमचा असा होता. परमेश्वर या भैरवनाथाच्या चरणी आम्ही विनंती करतो की लवकरात लवकर हे कोरोनाचं संकट, या राज्यावरचं संकट, देशावरचं संकट निघून जावं आणि या निमित्तानं पुन्हा एकदा पूर्वीसारखे दिवस येवो अशी प्रार्थना करतो.
त्याचप्रमाणे आंदोलनात अग्रेसर असणाऱ्या भाजपाच्या वतीनेही आनंदोत्सव साजरा केला. यावेळी महिला आघाडीच्या वतीने सिन्नर शहरातील गणेशपेठ भागातील सिद्धेश्वर मंदिरात आरती करून बाप्पाचे दर्शन घेण्यात आले. याप्रसंगी महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा चंद्रकला सोनवणे, महिला युवा मोर्चाच्या तालुका अध्यक्षा उर्मिला लासूरकर, अनिता काकड, संगीता माळी, रुपाली काळे, रसिका सोनवणे, दर्शन भालेराव आदी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी दर्शन भालेराव, BJP Yuva Morcha चिटणीस. गेले 6-1 महिन्यापासून मंदिरं बंद होते, तर भारतीय जनता पक्षाने या विषयावरती म्हणजे आंदोलन वगैरे केलेले होते. तर आता उघडण्याचा आदेश दिला मंदिरं, तर ते आनंद आम्हाला पण झालेल्यामुळं आम्ही पहिले आरती केली.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही महिला आघाडीच्या वतीने इथे महालक्ष्मी मंदिरामध्ये पूजा आरती करून आणि लोक आज मंदिरं खोलणार आहे यासाठी आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही खूप आनंदात आहोत की मंदिरं खोलणार आहेत, खोलणार आहेत. आत्तापर्यंत आम्ही अपेक्षा करत होतो, तर आता आज आमची अपेक्षा पूर्ण झाली. शेवटी अखेर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या आंदोलनाला यश आलेलं आहे. त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने तमाम जनतेला या आज मंदिरं खोलले दर्शनांसाठी भाविकांनी जास्तीत जास्त गर्दी करू नये यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू आणि स्वतःची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, दुसऱ्यांना प्रशासनाला पण सहकार्य करा. त्यासाठी मंदिरं जरी खोलली असेल पण मग त्या मंदिरांचा उपयोग दुरुपयोग करू नका, स्वतःची काळजी घेऊनच दर्शनासाठी जा. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सिन्नर तालुक्यामध्ये मंदिर खोलून आज आरती केलेली आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही या जनतेला खूप खूप शुभेच्छा देत आहे. दिवाळीच्या निमित्ताने आज मंदिरं खोलण्यात आलेली आहे. धन्यवाद.